तुम्ही अनेकदा लोकांना असे म्हणताना ऐकले असेल की मृत्यूनंतर माणसासोबत काहीही जात नाही. ज्या काही भौतिक सुखसुविधा व्यक्तीशी निगडीत असतात त्या सर्व इथेच राहतात. पण धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की माणसाच्या मृत्यूनंतरही काही गोष्टी पुढच्या जन्मी त्याच्यासोबत जातात. काही गोष्टी अशा असतात ज्यांची किंमत व्यक्तीला पुढच्या जन्मात चुकवावी लागते. चांगल्या कर्माचे फळ चांगले आणि वाईट कर्माचे फळ वाईट. या कर्माच्या नियमानुसार व्यक्तीला तिच्या पुढच्या जन्मात सुखदुःख मिळणार हे निश्चित होते. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की कर्ज माणसाला कधीही सोडत नाही. जर एखाद्या व्यक्तीने तुमची मदत केली तर संधी मिळताच त्या व्यक्तीचे ऋण फेडावे, नाहीतर त्याला त्यासाठी कितीतरी जन्म घ्यावे लागतात. ते ऋण तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात फेडावे लागते. तसेच जर तुम्ही एखाद्याला कर्ज दिले असेल आणि कर्जाची परतफेड करण्यापूर्वी ती व्यक्ती मरण पावली तर तुम्हालाही परत परत जन्म घ्यावा लागतो. त्यामुळे अशा व्यक्तीला त्याच्या मृत्यूनंतर क्षमा करणे तुमच्यासाठी योग्य ठरेल. ज्ञान माणसाला सगळ्यांपेक्षा वेगळे बनवते. ज्ञानाच्या जोरावर तुम्ही तुमची स्वतःची ओळख आणि लोकांवर तुमचा प्रभाव पाडू शकता. म्हणून मृत्यूपूर्वी तुम्ही जे काही ज्ञान अर्जित कराल ते तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरते. अशी पण मान्यता आहे की व्यक्ती जिवंत असताना जे गुण कौशल्य आत्मसात करते ते मृत्यूनंतरही त्याच्यासोबतच जातात. त्यामुळे चांगली कौशल्य शिकणे, वेगवेगळ्या विषयाचे ज्ञान मिळविणे यात स्वतःला व्यस्त ठेवा. व्यक्तीचे ज्ञान, त्याची कौशल्ये, गुण तसेच व्यक्तीने केलेले दान यांचा कधीही नाश होत नाही. शास्त्रानुसार जर व्यक्तीला एखादी गोष्ट मिळविण्याची इच्छा असेल आणि ती त्याला मिळत नसेल तर मृत्यूनंतरही ती इच्छा त्याला सोडत नाही. ऐहिक सुखांची इच्छा ही एक वासनाच आहे. याबाबत विष्णुपुराणात एक कथा आहे. राजा भरतचा एक हरणाच्या पिलावर खूप जीव होता. मृत्यूच्या वेळी पण त्यांनी हरणाच्या पिलाचा विचार करत करतच आपला प्राण सोडला. म्हणून पुढच्या जन्मी राजा हरणाच्या रूपात जन्माला आला. म्हणून इच्छा, आकांक्षा, कामना यापासून मुक्त व्हावे. त्यांना आपल्या मनावर अधिराज्य गाजवू देऊ नये. शिवाय कशाचीही जास्त ओढ असू नये. गीतेमध्ये म्हणले आहे की कर्माशिवाय मनुष्य जीवन शक्य नाही. प्रत्येक क्षणी माणूस चांगले वाईट कर्म करतो. जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा माणसाचे कर्म ठरवते की त्याला पुढच्या जन्मात सुख मिळेल की दुःख. कर्म माणसाला सात जन्म सोडत नाही याचे उदाहरण महाभारतातही आहे. बाणाच्या शय्येवर पडलेल्या भीष्म पितामहाने जेव्हा भगवान श्रीकृष्णाला असा मृत्यू का आला असे विचारले तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सात जन्मापूर्वीची घटना आठवण करून दिली. सात जन्मा अगोदर भीष्माने अर्धमेला साप उचलून नागफणीच्या झाडाच्या काट्यावर फेकला होता. म्हणून भीष्म पितामह मृत्यूसमयी बाणाच्या शय्येवर मृत्यूची वाट बघत होते. म्हणून जोपर्यंत व्यक्ती कर्माचे फळ भोगत नाही तोपर्यंत कर्म व्यक्तीला सोडत नाही. आपल्या घरातील मोठी माणसे नेहमी म्हणतात की दानधर्म केले पाहिजे, कारण केलेले दान आणि परोपकार कधीही व्यर्थ जात नाही. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुम्हाला कधी मदत केली तर याचा अर्थ असा आहे की तो तुमच्या मागच्या जन्मी केलेल्या दान आणि परोपकाराची परतफेड करत आहे. म्हणून दान धर्म करत राहिले पाहिजे.
ते माणसाच्या मृत्यूनंतरही सोबत जाते. खाली हात आलात आणि खाली हात जाणार म्हणून चांगले कर्म करणे, दानधर्म करणे, ज्ञान मिळवणे सोडू नका. कारण भौतिक गोष्टी जरी आपल्यासोबत येणार नसल्या तरी आपले चांगले वाईट कर्म, परोपकार, ज्ञान, कौशल्य, गुण हे मृत्यूनंतर व्यक्तीसोबत जातात आणि त्यानुसारच व्यक्तीचा पुढचा जन्म ठरलेला असतो. जय श्रीकृष्ण.